अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा आपल्यापैकी असंख्य लोकांच्या आयुष्यात जर सर्वात मोठी कुठली समस्या असेल तर ती म्हणजे पैसा नसणे. ताई सतत आर्थिक चणचण असते, काहीही झालं तरी पैसा येत नाही, कितीही कष्ट केले, कितीही मेहनत केली तरी पैसा टिकत नाही. सगळं करून झालंय पण माझी पैशांची अडचण दूर होत नाहीये. समोर दिवाळी आली आहे, समोर भाऊबीज आली आहे, पण मुलांना कपडे घेण्यासाठी पैसे नाही, घरात सामान आणण्यासाठी पैसे नाही, कितीही काही केलं तरी पैशांची अडचण काही केल्या सुटत नाहीये. बघा ज्यांच्या आयुष्यात खूप आर्थिक तंगी झालेली आहे, काहीही केलं तरी पैशांची समस्या सुटत नाहीये, त्या प्रत्येक व्यक्तीसाठी आज या व्हिडिओमध्ये मी अत्यंत प सॉरी अत्यंत प्रभावी, पॉवरफुल असा एक उपाय सांगणार आहे. या उपायाने तुमची आर्थिक समस्या दूर होईल. ही दिवाळी पूर्ण होण्याच्या आत तुमची पैशांची जी काही तंगी आहे ती कमी होऊन जाईल. मुलांसाठी कपडे घेतलेले नाही आहेत किंवा भाऊबीजेसाठी काही घेतलेलं नाही आहे, घरात सामान नाही आहे, ही तुमची समस्यासुद्धा या उपायाने संपून जाईल. फक्त त्यासाठी आपला आजचा हा उपाय व्यवस्थित ऐका, या पद्धतीनेच हा उपाय करा. हा उपाय जर तुम्ही मनापासून पूर्ण विश्वासाने केला, तुम्हाला सांगते चोवीस तासांच्या आत तुम्हाला अनुभव यायला सुरुवात होईल. दिवाळी येण्याच्या आतच तुमच्या नशिबात नसलेला किंवा तुम्हाला न मिळणारा पैसा असेल तो सुद्धा मिळून जाईल. कोणीतरी तुमच्याकडनं पैसा घेतलेला आहे, तो व्यक्ती स्वतःहून तुमचा पैसा तुम्हाला परत करेल. कुठेतरी कामात पैसे अडकले होते, काहीतरी एखादं कॉन्ट्रॅक्ट घेतलं होतं ज्यात पैशांची इन्व्हेस्ट झाली होती, ते कॉन्ट्रॅक्टसुद्धा तुमचं पूर्ण होईल, ते काम मार्गी लागेल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ती पैशांची चणचण तुमची कमी होईल. आता हा उपाय आजपासून लक्ष्मीपूजनापर्यंत तुम्ही कुठल्याही दिवशी करू शकता. या उपायासाठी आपल्याला लागणार आहे एक लिंबू. खूप हिरवं नको, खूप पिवळं नको, असं मध्यम एक छान लिंबू घ्यायचं आहे. जे लिंबू घेतलेलं आहे ते स्वच्छ पाण्याने धुवायचं आहे. बघा हा उपाय कुठल्याही दिवशी सकाळी किंवा संध्याकाळी करा. तर दुपारी दुपार झालेली दुपारी नाही करायचा, सकाळी करणार असेल तर एक दहाच्या आत करायचा आणि जर संध्याकाळी करणार असाल तर सहा ते नऊ या दरम्यान करायचा. जे लिंबू घेतलेलं आहे ते स्वच्छ पाण्याने धुवायचं आहे. <clears throat> आपलं जे देवघर आहे त्या देवघराच्या समोर बसायचं आहे. सोबत एक लाल रंगाचा पेन घ्यायचा आहे आणि सोबत एक चांदीची तार घ्यायची आहे. आता चांदीची तार कुठल्याही दुकानात एक साठ सत्तर फार फार शंभर रुपयाला मिळते.
फार फार शंभर रुपयाला मिळते. फक्त या उपायासाठी शंभर रुपयाचा तुम्हाला खर्च लागणार आहे आणि पाच रुपयाचं लिंबू, दुसरं काहीच नाही. देवघराच्या समोर बसायचं, शुद्ध तुपाचा तेलाचा एक छान दिवा लावायचा, उदबत्ती लावायची, आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर सुद्धा एक दिवा लावायचा आणि त्याच्यानंतर हा उपाय करायचा. जे लिंबू आपण घेतलेला आहे त्या लिंबाच्या वरती त्या लिंबाच्या वरती जो मंत्र सांगते मी तो मंत्र लिहायचा. मंत्र अत्यंत सोपा आहे. ओम श्री मात्रे. <clears throat> नीट ऐका, ओम श्रीम मात्रे, ओम श्रीम मात्रे, ओम श्रीम मात्रे, ओम श्रीम मात्रे. ठीक आहे, हा मंत्र त्या लिंबावरती लिहून झाला. ओम श्रीम मात्रे हा मंत्र त्या लिंबावरती लिहून झाला की त्याच्यानंतर आपण जी चांदीची तार घेतलेली आहे ती चांदीची तार त्या लिंबाला गुंडाळायची. एक वेळा दोन वेळा जेवढी मोठी तार असेल ती संपेपर्यंत त्या लिंबाला ती गुंडाळतच राहायची. बघा, लिंबावरती मंत्र लिहायचा आणि मंत्र लाल पेनानेच मंत्र लिहायचा. लाल पेनाने मंत्र लिहिल्यानंतर चांदीची तार लिंबाला गुंडाळायची. आता एक लाल रंगाचं कापड घ्यायचं. कागद घेतला तरीही चालेल, कापड घेतलं तरीही चालेल. जे काही घेतलेलं आहे त्यामध्ये हे लिंबू ठेवायचं. कापडावर किंवा कागदावर लिंबू ठेवायचं. आपल्या देवघराच्या समोर हे लिंबू ठेवायचं. त्या लिंबाची पूजा करायची. चांदीची तार गुंडळलेल्या त्या लिंबाची पूजा करायची. लिंबावरती थोडं हळद अर्पण करायची, कुंकू अर्पण करायचं, अक्षदा अर्पण करायच्या. देवघरात जो दिवा तुम्ही लावलेला आहात तो दिवा त्या लिंबाला ओवाळायचा, उदबत्ती ओवाळायची, कापूर पेटून कापराचा धूर अर्पण करायचा आणि त्याच्यानंतर हे लिंबू त्या कापडात किंवा का त्या कागदामध्ये बांधायचं. ठीक आहे. आता या लिंबाची पोटली आपल्या उजव्या हातात घ्यायची. आपल्या उजव्या हातात घेऊन आपली जी समस्या आहे धनासंदर्भात ती व्यक्त करायची की माझ्या आयुष्यात खूप चणचण आहे, आर्थिक परिस्थिती माझी खूप खालावलेली आहे, माझ्याकडे पैसा नाही आहे, माझ्या घरामध्ये पैशांची खूप समस्या आहे. माता लक्ष्मी, आजपासून माझ्या ह्या सगळ्या समस्यांचा नाश होऊ दे. आजपासून माझ्या घरात माझ्या आयुष्यात बरकत येऊ दे. या दिवाळीच्या आत माझं घर पैशांनी भरून जाऊ दे. तुझी कृपा राहू दे, आलेला पैसा टिकून राहू दे, माझ्या कष्टाला मेहनतीला तुझी साथ राहू दे. असं माता लक्ष्मी आधी समस्या सांगायच्या आणि त्याच्यानंतर माता लक्ष्मीला प्रार्थना करायची. आणि त्याच्यानंतर सात वेळा मोजून सात वेळा त्या लिंबावरती तुम्हाला सेवा करायची आहे. सात वेळा तुम्हाला महालक्ष्मी अष्टकम. बघा, बऱ्याच लोकांना अजूनही महालक्ष्मी अष्टकम माहिती नाही आहे, कारण बऱ्याच कमेंट येतात, ताई महालक्ष्मी अष्टकम म्हणजे काय? महालक्ष्मी अष्टकम हे माता लक्ष्मीचं सर्वात प्रभावी स्तोत्र, जे धनप्राप्तीसाठी आणि इच्छित प्राप्तीसाठी खूप प्रभावी मानलं जातं. नमस्ते सुमहामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. हे संपूर्ण महालक्ष्मी अष्टकम सात वेळा म्हणायचं आहे. एक वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणायला फार फार दोन मिनटं मला तरी लागतात. तुम्ही सात वेळा म्हटलं तर तुम्हाला एक पंधरा वीस मिनटं सहज लागतील. सात वेळा महालक्ष्मी अष्टकम आणि सात वेळा व्यंकटेश स्तोत्र. व्यंकटेश स्तोत्राला सुद्धा खूप कमी वेळ लागतो. येत नाही तर गुगलवरती टाईप करा किंवा यूट्यूबला जा, तुम्हाला तिथे सहज येईल. नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहे, तुम्ही तिथे बघून म्हटलात तरीही चालेल. दोनही सेवा त्या लिंबावरती आपल्या करून झाल्या की त्याच्यानंतर हे जे लिंबू आहे हे तुम्हाला हे लिंबू तुम्हाला तुमच्या तिजोरीत, जिथे तुम्ही पाच रुपये ठेवताय, जिथे तुम्ही पाचशे रुपये ठेवताय किंवा जिथे तुम्ही पाच हजार पाच लाख रुपये ठेवताय, त्या तिजोरीत त्या कपाटात पैसे नाही ठेवत तुम्ही, थोडंसं सोनं, आपलं थोडंसं काही सोनं असतं कानातले असेल किंवा काय, ते जे काही तुम्ही कपाटात ठेवता तर त्या सोन्यांच्या जवळ, त्या सोन्याच्या जवळ तरी तुम्हाला हे लिंबू ठेवायचं आहे. म्हणजे तुमच्या येणाऱ्या लक्ष्मीच्या ठिकाणी, म्हणजे सॉरी तुमच्या प्राप्त लक्ष्मीच्या ठिकाणी तुम्हाला हे लिंबू जे आहे ते कापडात बांधून ठेवायचं आहे. ज्या दिवशी लक्ष्मीपूजन आहे, ज्या दिवशी लक्ष्मीपूजन आहे त्या लक्ष्मीपूजनात जेव्हा तुम्ही माता लक्ष्मीची सेवा कराल, माता लक्ष्मीचं पूजन कराल, त्यावेळेस ते लिंबू कपाटातून काढायचं, तिजोरीतून काढायचं, कापड जे आहे ते सोडायचं आणि चांदीची तार बांधलेलं हे जे लिंबू आहे ते लक्ष्मीपूजनाच्या वेळी तिथे जिथे तुम्ही मांडणी केलेली आहे पूजेची तिथे ते लिंबू ठेवायचं. पुन्हा हे लिंबू अभिमंत्रित झालं, या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी या लिंबाची पुन्हा एकदा सेवा करायची, म्हणजे धूपदीप ओवाळायचं, पुन्हा ते जागृत करायचं आणि लक्ष्मीपूजन संपलं की पुन्हा ते लिंबू कापडामध्ये बांधून आपल्या कपाटात ठेवून द्यायचं. आता जोपर्यंत ते लिंबू खराब होत नाहीये, जोपर्यंत ते लिंबू काळं पडत नाहीये, त्यातून पाणी येत नाहीये, तोपर्यंत ते लिंबू कपाटातून काढायचं नाही. जेव्हा वाटेल एक एक महिन्यात, दोन महिन्यात, चार महिन्यात की आता हे लिंबू खूप खराब झालंय, आता हे काढायला हवं, त्याच वेळी ते लिंबू कपाटातून काढायचं. कपाटातून बाहेर काढल्यानंतर ते जे लिंबू आहे ते घराच्या बाहेर कुठल्याही एखाद्या झाडाच्या मातीत दाबून द्यायचं, पण त्याला गुंडाळलेली जी चांदीची तार आहे ती मात्र काढायची. चांदीची तार काढायची, पुन्हा एक नवीन लिंबू आणायचं, पुन्हा चांदीची तार त्या लिंबाला गुंडाळायची आणि सांगितलेला उपाय जो आहे सेवा करून तो पुन्हा सेम करायचा. पुन्हा त्या लिंबाला चांदीची तार गुंडाळायची, त्याच्यावर सेवा करायची आणि हे लिंबू कपाटात ठेवायचं. कमीत कमी सहा महिने सहा महिने तुम्ही एकच लिंबू वापरलं किंवा सतत असं बदलत राहिलेलं लिंबू तुम्ही तुमच्या अभिमंत्रित करून तुमच्या कपाटात तुम्ही ठेवलं, सहा महिन्यात तुमची बांधलेली कुणीतरी असणारी लक्ष्मी सुटून जाईल. कुणाची नजर तुमच्या लक्ष्मीला लागली होती, पैशांना लागली होती, नजरेतून मुक्तता होईल. न येणारा बंदिस्त झालेला पैशांचा सगळा प्रवाह हा खुला होईल. दहा दिशांनी तुमच्या घरात पैसा कसा येत राहील तुम्हाला कळणार पण नाही. बघा, हा खूप प्रभावी उपाय आहे. हा उपाय पैशाला आकर्षित करतो, पैशाला खेचतो, घरात असणारी अवलक्ष्मी नकारात्मकतेला घराच्या बाहेर काढतो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या घरामध्ये घरातील प्रत्येक कोपऱ्यामध्ये धन, धान्य, ऐश्वर ह्या सगळ्यात बरकत आणतो. खूप साधा उपाय आहे. या दिवाळीतील हा खास उपाय आहे, नक्की करा. ज्यांच्याही आयुष्यात पैशांची चणचण खूपच आहे त्यांनी तर आवर्जून करा.